मराठा विरुद्ध ओबीसी या वादामुळे सबंध महाराष्ट्रातलं सामाजिक वातावरण ढवळून निघालंय. जरांगे यांचे फडणवीसांवरचे आरोप, शरद पवारांनी घेतलेली एकनाथ शिंदे यांची आरक्षणासंदर्भातली थेट भेट आणि लक्ष्मण हाके यांचं आक्रमक आंदोलन यामुळे परिस्थिती चिघळत चाललेली असताना प्रकाश आंबेडकरांची या वादात एंट्री झाली आहे. प्रकाश आंबेडकरांनी ओबीसीच्या आरक्षणासाठी यात्रा काढली आहे. या यात्रेला दादर येथून सुरुवात होऊन पुण्यातल्या महात्मा फुले वाडा इथेही यात्रा पोचली. त्यावेळेला प्रकाश आंबेडकर यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळेला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष Sharad Pawar यांच्यावर प्रकाश आंबेडकरांनी गंभीर आरोप करत निशाणा साधलाय. प्रकाश आंबेडकर यांनी 2 दिवसापूर्वी Sharad Pawar यांना एक पत्र लिहून आरक्षण बचाव यात्रेत सहभागी होण्यासाठी निमंत्रण दिलं होतं. मात्र आता त्यांनी आरक्षण प्रश्नावरनं पवार यांना लक्ष्य केल्याचं पाहायला मिळतंय.
ओबीसींचं धोक्यात आलेलं आहे, SC STचं नाही. मी मगाशी जसं म्हटलं की मागच्या लोकसभेमध्ये 31 मराठा समाजाचे असणारे खासदार निवडून गेलेत, ही असणारी परिस्थिती आहे. आणि आत्ता आपल्याला असणारं दिसतंय की शरद पवारांचं वक्तव्य आहे की 225 समाजाचे उमेदवार निवडून येतील, ही माझ्या अंदाजानं धोक्याची घंटी आहे. वरचं सरकार जे आहे ते 22 मतावरती टिकून आहे आणि खाली असणारं जे आहे 225 जर आलं तर ओबीसीचं आरक्षण संविधानिक आहे याच्याबद्दल दुमत नाही, पण ते संविधानचा हिस्सा झालेला नाही, म्हणजे भाग झालेला नाही. म्हणजे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब याची यादी जी जोडण्यात आलेली आहे तशी ओबीसीची यादी जोडण्यात आलेली नाही. ती जोडावी म्हणून आम्ही असणारा 89 साली काँग्रेस आणि त्या काळचं BJP यांच्याकडे शिष्टाचार केला होता, VP Singh पंतप्रधान असताना, पण या दोघांनीही त्यावेळेस नकार दिला आणि म्हणून GR काढून ते आरक्षण देण्यात आलं. इंदिरा साहनीच्या माध्यमातून आरक्षण देणं हे वैध आहे की नाही याबद्दल तपासण्यात आलं आणि कोर्टाने निर्णय दिला की ते संविधानिक आहे, कॉन्स्टिट्यूशनल आहे, पण GRच्या माध्यमातून देणं संविधानिक आहे का हा अजून प्रश्न त्या ठिकाणी शिल्लक राहिलेला आहे.